हा बघा, हे एक्स अधिक एक्स आणि हे बावीस आहे तिथं बरं का, बावीस आहे तसं उतरवायचं. हे एक्स अधिक एक्स दोन एक्स अधिक हे चार बरोबर बावीस. आता काय करायचं, हे चार इकडे न्यायचे, हे दोन एक्स इथंच ठेवायचे, बरोबर. बावीस हे इथून अधिक आहे, इथं गेल्यावर काय होणार आहे, वजा होणार आहे. जेव्हा पदावलीमध्ये अली इकडच्या बरोबर चिन्हाच्या अलीकडची संख्या पलीकडे जाते तेव्हा त्याच्या अधिकचा वजा वजाचा अधिक होते. मग काय करायचं, दोन एक्स अधिक बावीस वजा चार किती झाले, अठरा. आता हे एक्स इथंच ठेवायचं, हे दोन याला जायचं, इथं गुणाकार आहे, एक्स ला गुणाकार आहे, बरोबर. म्हणजे अठरा भागिले दोन, मग ह्या दोन ना अठराला भागायचं, बे के बे बे नवे अठरा, म्हणजे एक्स बरोबर किती आले, नऊ. म्हणजे मधुराच्या भावाचे आजचे वय किती आहे, नऊ आहे. लक्षात आलं? त्याच्यानंतर आता इथं बघा, माझा भाऊ माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान आहे. हा, मग मा-, मी आणि माझा भाऊ असे दोन कॅरेक्टर यात आहेत. हम्म? माझा भाऊ माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान आहे. मग माझा भाऊ आणि चार वर्षापूर्वी, इथून दुसरं वाक्य आहे, माझे वय दहा वर्षे होते, म्हणजे आजचं वय किती असणार आहे, चार वर्षापूर्वी दहा होतं, म्हणजे आजचं वय किती असणार आहे, चौदा आहे. मग माझ्या भावाचं आजचं वय काय असणार आहे, चार वर्षांनी लहान आहे म्हणजे माझ्या भावाचं वय आता दहा आहे. मग चार वर्षानंतर माझ्या भावाचे चार वर्षानंतर किती वय असेल, चार वर्षानंतर विचारलंय काय, माझ्या भावाचे भावाचे किती वय असेल हे विचारलंय. आज माझ्या भावाचं दहा आहे, चार वर्षानंतर किती असणार आहे, दहा अधिक चार चौदा. लक्षात आलं? हा, ओके.